Bigg Boss Marathi season 5ची सध्या इतकी जास्त चर्चा चालू आहे ना, तुम्ही विचारच करू शकत नाही. आता ही ॲक्च्युली बंद होण्याची चर्चा आहे की 70व्या दिवशीच bigg boss marathi season 5 हा आपला निरोप घेणार आहे. का घेणार आहे? तर हिंदीचा जो बिग बॉस 18 आहे तो यायला लागलेला आहे, त्याची देखील ग्रँड ओपनिंग, ग्रँड प्रीमियर हे 6 ऑक्टोबरलाच आहे आणि मराठी देखील 6 ऑक्टोबरलाच. म्हणजे संपूर्ण गोष्टी ज्या काय आहेत ते हिंदीसाठी चालू आहेत, अशा प्रकारची गोष्ट चालू आहे. आता मी तुम्हाला 2-4 पॉसिबिलिटी सांगायचा प्रयत्न करणार आहे, कारण की ज्या पद्धतीने बिग बॉस हिंदीसाठी मराठी बंद करायचा प्रयत्न करतायत तर चर्चा तर सगळ्यांची होती. आता हिंदी सुरू होण्या अगोदरच कॉन्ट्रोवर्सीमध्ये अडकल्यासारखं झालं की महाराष्ट्रातले लोक बोलायला लागले, यार कसं काय हिंदीचा सीझन आपल्या मराठीला बंद करू शकतो, असं करू शकतो, तसं करू शकतो. आणि ज्या पद्धतीने बिग बॉस 18ची देखील मार्केटिंग होत आहे आणि ही मराठीची देखील मार्केटिंग होत आहे, या संपूर्ण गोष्टी होत आहेत. त्यानंतर दुसरी पॉसिबिलिटी अशी आहे, कारण की आज जर इन्स्टावर आपण गेलो तर त्यांच्यापैकी मेकर्समधल्या एका टीम मेंबरनी तिकडे एक स्टोरी टाकलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की इतिहासातील या शोमधील सर्वात मोठा ट्विस्ट या सीझनचा. मला आता असं वाटायला लागलेलं आहे की कदाचित 5 ते 6 नवीन वाईल्ड कार्ड एंट्रीज घरामध्ये येऊ शकतात आणि इथून पुढे नेक्स्ट अध्याय हा bigg boss marathi season 5चा होऊ शकतो. कारण की तुम्हाला माहिती आहे, या शोची जेव्हा सुरुवात झाली तेव्हा सांगितलं होतं की हे एक चक्रव्यूह असणार आहे. यावेळेस bigg boss marathi season 5 म्हणजे एक चक्रव्यूह असणार आहे. ते सगळ्यांना काय जाळ्यात अडकवणार, असं फिरवणार, तिकडं तुम्ही आत शिरलात की तुम्ही अडकणार, अशा प्रकारची गोष्ट. आणि त्यावरूनच मला असं वाटतंय की एक 5 ते 6 वाईल्ड कार्ड देखील घरामध्ये येऊ शकतात. आणि होईलच की नाही होईल मी काही सांगू शकत नाही, हे माझे अंदाज लावतोय, कारण की ज्या प्रकारच्या गोष्टी ज्या घडतायत ना त्यानुसार मी सांगायचा प्रयत्न करतोय. आणि मध्येच रितेश भाऊ देखील त्यांची शूटिंग चालू आहे कुठेतरी दुसरीकडे, त्यामुळे ते सोडून तिकडे गेलेले आहेत. आता भाऊच्या धक्क्यावर ते दिसत नाहीयेत, पण माझी इच्छा आहे की ते लवकरात लवकर यावं, त्यांनी परत होस्ट करावं आणि जे काय आहे ते शोला पुढे घेऊन जावं. असं मध्येच त्यांनी देखील सोडू नये शो आणि बिग बॉसच्या मेकर्सनी देखील एवढ्या लवकर हा शो बंद करू नये. हिंदीची देखील मार्केटिंग करायचा प्रयत्न मराठीचे मेकर्स करतायत आणि मराठीचे तर ऑटोमॅटिकच होते, कारण की बंद करू नका, बंद करू नका, अशा प्रकारची जेव्हा भावना संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांच्या मनामध्ये जागृत होईल त्यानंतर खूप लोक हे bigg boss marathi season 5 देखील बघणार आणि bigg boss marathi 5 चालूच राहिलं तर बिग बॉस हिंदी देखील बघायचा प्रयत्न करणार, कारण की एक महिन्यानी मोस्ट प्रोबेबली काही एवढा प्रॉब्लेम होणार नाहीये. जर त्यांना मेकर्सला एवढीच अडचण होती तर त्यांनी ती गोष्ट मॅनेज करायला पाहिजे होती पहिले, कारण की मे मध्ये मराठी बिग बॉसचा प्रोमो आला होता की येणार आहे बिग बॉस, पण ते सुरू झालं ऑगस्टच्या 28 तारखेला, जुलैच्या 28 तारखेला. तर तुम्ही एवढे 2 महिन्यामधले का घालवले? तुम्ही जर तेच 1 जुलैला चालू केलं असतं बिग बॉस तर ही अडचण आता आली नसती. तर त्या बिग बॉसचे जे हिंदीचे मेकर्स आहेत त्यांना आता ऍडजस्ट करावं लागेल. अशा प्रकारची गोष्ट महाराष्ट्रातल्या जनतेला मी आवाहन करेल की तुम्ही सगळ्या सोशल मीडियावर जा आणि कमेंट्स करा. तर मित्रांनो, हेच होतं संपूर्ण माझं मत. तुमचं मत काय आहे नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.